मीन राशीवाल्यांनो आजपासून तुमच्या आयुष्यात जे सुरू आहे ते सामान्य नाही हा आहे देवकृपेचा अंतशक्तीचा आणि नशीब बदलणारा काळ तुम्ही खूप दिलं प्रेम दिलं विश्वास दिला स्वतला मागे ठेवून सगळ्यांसाठी उभे राहिलात पण बदल्यात अनेक वेळा फक्त शांत वेदना मिळाल्या आता ग्रहांची चाल बदलती आहे गुरुची कृपा सक्रिय होतीय आणि विश्व तुम्हाला सांगतय आता तुझी वेळ आली आहे आजपासून अडकलेली स्वप्न मार्गी लागतील थांबलेलं नशीब हलायला लागेल आणि अशा मोठ्या घटना घडतील ज्या ऐकून तुम्ही स्वतःलाच विचाराल हे खरंच माझ्यासाठीच घडतंय का शेवटपर्यंत नक्की ऐका कारण आजची गोष्ट मीन राशीचं संपूर्ण भविष्य बदलू शकते हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे खुशखबर एक अडकलेला नशीब आणि कृपेचा अचानक संकेत मीन राशीवाल्यांनो ही पहिली खुशखबर तुमच्या आयुष्यात चमत्कारासारखी वाटणारी आहे गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत होतात कधी मनापासून प्रार्थना केली कधी स्वतःलाच समजावलं पण तरीही परिस्थिती बदलत नव्हती मी प्रामाणिक आहे तरीही माझ्याच बाबतीत असा का असा प्रश्न अनेकदा मनात आला असेल पण आता काळ बदलतोय कारण देवकृपेचा संकेत थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अचानक अशी घटना घडेल जी तुमच्यासाठी अशक्य वाटत होती एखादा थांबलेला निर्णय रखडलेलं काम अडकलेली संधी हे सगळं एका क्षणाक पुढे सरकायला लागेल एखादा फोन कॉल एखादा मेसेज किंवा एखाद्या व्यक्तीची मदत मिळेल आणि तुम्हाला आतूनच जाणवेल हे योगायोग नाही ही देवाची योजना आहे त्या क्षणी तुमचं मन शांत होईल डोळे पाणवतील आणि विश्वास पुन्हा जागा होईल ही खुशखबर फक्त काम पूर्ण होण्याची नाही तर तुमच्या नशिबावरचं दडपण दूर होण्याची आहे जिथे तुम्हाला वाटत होतं की सगळे दरवाजे बंद झाले आहेत तिथेच एक नवा दरवाजा उघडेल मीन राशीवाल्यांनो ही सुरुवात आहे देवाने तुमचं ऐकलंय आणि आता तो तुम्हाला स्वतःच्या हाताने पुढे नेत आहे खुशखबर दोन आर्थिक दिलासा आणि अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मीन राशीवाल्यांनो ही दुसरी खुशखबर तुमच्या मनावरचा सर्वात मोठं ओझं हलकं करणारी आहे कारण गेल्या काही काळापासून पैसा हा तुमच्यासाठी केवळ गरज नव्हता तर चिंतेचा विषय बनला होता उत्पन्न येत असूनही खर्च जास्त होते थांबलेली देणी कर्जाचा ताण किंवा कुणावर तरी अवलंबून राहावं लागत होतं अनेक वेळा मनात विचार आला असेल मी एवढं करत असूनही हातात काहीच का राहत नाही पण आता ग्रहांची कृपा अशी मिळतीय की मीन राशीच्या आयुष्यात आर्थिक दिलासा सुरू होतो आहे अचानक एखादं थांबलेलं पेमेंट मिळेल जुनी देणी परत येतील किंवा अपेक्षेपेक्षा जास्त रक्कम हातात पडेल काही लोकांसाठी तर एखाद्या निर्णयामुळे किंवा एखाद्या संधीमुळे आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे हा पैसा फक्त गरज भागवणारा नसून तुम्हाला आत्मविश्वास देणारा असेल या बदलामुळे तुमचं मन शांत होईल जे विचार रात्री झोप उडवत होते ते, ते हळूहळू थांबतील तुम्हाला जाणवेल आता मी स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो ही खुशखबर केवळ पैशाची नाही तर स्वतःवरचा विश्वास परत मिळण्याची आहे आणि एकदा हा विश्वास जागा झाला की मीन राशीचं नशीब वेगाने पुढे सरकायला लागतं खुशखबर तीन मान सन्मान ओळख आणि अंतर्गत शक्तीचा उदय मीन राशीवाल्यांनो ही तिसरी खुशखबर तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारी आहे कारण तुम्ही नेहमी शांत राहिलात कुणाशी वाद केला नाही स्वतःच्या वेदना आतमध्येच ठेवून पुढे चालत राहिलात अनेक वेळा लोकांनी तुमच्या भल्यापणाचा फायदा घेतला तुमचं योगदान गृहीत धरलं आणि तुमची किंमत ओळखली नाही त्यामुळे मनात एक बोचरी जाणीव होती मी इतकं देऊनही मला कोणी का पाहत नाही पण आता काळ बदलतोय ग्रहांची चाल अशी होतीये की तुमचं काम तुमची प्रामाणिकता आणि तुमचा स्वभाव लोकांच्या नजरेत येणार आहे ऑफिसमध्ये व्यवसायात किंवा समाजात अचानक तुमचं नाव पुढे येईल एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून मार्गदर्शकाकडून किंवा प्रभावशाळी व्यक्तीकडून तुमचं कौतुक होईल काही मीन राशींच्या आयुष्यात तर असा क्षण येईल की त्यांना सार्वजनिकरित्या सन्मान मिळेल जो त्यांच्या संयमाचा आणि सहनशीलतेचा मोठा पुरस्कार असेल या मानसन्मानामुळे केवळ बाह्य ओळख मिळणार नाही तर आतून एक वेगळी शक्ती जागी होईल तुम्हाला जाणवेल मी कमकुवत नाही मी शांत आहे तुमचा आत्मविश्वास वाढेल तुमचं बोलणं वजनदार होईल आणि लोक तुमचं मत गांभीर्याने ऐकतील ही खुशखबर म्हणजे मीन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा तो काळ जिथे तुम्ही स्वतःची खरी किंमत ओळखायला सुरुवात करता आणि जगही ती मान्य करतं खुशखबर चार प्रेम नात्यांमध्ये समाधान आणि भावनिक उपचार मीन राशीवाल्यांनो ही चौथी खुशखबर तुमच्या हृदयाच्या अगदी जवळची आहे कारण तुम्ही नात्यांमध्ये स्वतःला पूर्णपणे देणारे असता प्रेम केलं तर मनापासून विश्वास ठेवला तर डोळे बंद करून पण याच स्वभावामुळे अनेकदा तुम्हाला भावनिक वेदना सहन कराव्या वे लागल्या गैरसमज दुरावा तुटलेला संवाद किंवा अपेक्षाभंग यामुळे मनात एक रिकामेपणा निर्माण झाला होता मी खरंच कुणासाठी महत्त्वाचा आहे का असा प्रश्न कधी ना कधी मनात आला असेल आता ग्रहांची कृपा अशी मिळते आहे की मीन राशीच्या आयुष्यात भावनिक उपचार सुरू होतोय ज्या नात्यात दुरावा होता तिथे संवाद पुन्हा सुरू होईल मनात साचलेले शब्द बाहेर पडतील गैरसमज दूर होतील आणि नात्यात उभ येईल काही मीन राशींच्या आयुष्यात तर जुना प्रेमसंबंध पुन्हा जुळण्याची शक्यता या आहे यावेळी अधिक समजूतदारपणासह जे एकते आहेत त्यांच्या आयुष्यात अशी व्यक्ती येईल जी तुमच्या भावना समजून घेईल तुमच्या शांत स्वभावाचा आदर करेल या बदलामुळे तुमचं मन हलकं होईल रडू येत होतं ते भांबेल एकटेपणाची भावना कमी होईल आणि पुन्हा प्रेमावर विश्वास बसू लागेल तुम्हाला जाणवेल मी एकटा नाही ही खुशखबर केवळ नात्यांची नाही तर तुमच्या हृदयावर पडलेल्या जखमांवर फुंकर घालणारी आहे आणि जेव्हा मीन राशीचं मन शांत होतं तेव्हा त्यांचं संपूर्ण आयुष्य हळूहळू सुंदर व्हायला लागतं खुशखबर पाच आरोग्य मानसिक शांतता आणि आत्मिक संतुलन मीन राशीवाल्यांनो ही पाचवी खुशखबर तुमच्या आयुष्यात फार खोलवर परिणाम करणारी आहे कारण तुमच्यासाठी आरोग्य म्हणजे फक्त शरीर ठीक असणं नाही तर मन आणि आत्मा शांत असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे मागील काही काळापासून तुम्ही आतून खूप थकलेले होता बाहेरून हसत असलात तरी मनात चिंता अस्वस्थता आणि भावनिक ओझं साचलेलं होतं झोप नीट लागत नव्हती हो मन सारखं कुठेतरी हरवलेलं वाटायचं मी स्वतःलाच विसरत चाललोय अशी भावना अनेकदा आली असेल आता ग्रहांची अशी कृपा मिळतीय की मीन राशीच्या आयुष्यात हळूहळू पण ठोस सुधारणा सुरू होतीये जुना त्रास कमी होईल मानसिक अस्थिरता शांत होईल आणि मनावरचं दडपण हलकं होईल झोप सुधारेल सकाळी उठल्यावर वेगळीच ताजेतवाने भावना जाणवेल काही मीन राशींच्या आयुष्यात ध्यान प्रार्थना किंवा अध्यात्म याकडे ओढ वाढेल ज्यामुळे आतून स्थैर्य मिळेल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्ही स्वतःशी पुन्हा जोडले जाल नकारात्मक विचार कमी होतील स्वतबद्दलची दया आणि प्रेम वाढेल तुम्हाला जाणवेल मी ठीक आहे मी सुरक्षित आहे ही खुशखबर म्हणजे केवळ आजार बरा होण्याची नाही तर मन शरीर आणि आत्मा यांच्यात संतुलन निर्माण होण्याची आहे आणि एकदा हे संतुलन मिळालं की मीन राशीचं आयुष्य आपोआप योग्य दिशेने वाहू लागतं खुशखबर सहा स्थैर्य घर परिवार आणि सुरक्षित भविष्याचा योग मीन राशीवाल्यांनो ही सहावी खुशखबर तुमच्या आयुष्यात सुरक्षिततेची आणि स्थैर्याची भावना घेऊन येणारी आहे गेल्या काही काळापासून तुम्ही सतत बदल अनिश्चितता किंवा अस्थिरतेत जगत होता कधी कामाबाबत चिंता कधी राहण्याबाबत प्रश्न तर कधी कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांचा भार या सगळ्यामुळे मन कायम अस्वस्थ होतं सगळं नीट कधी होणार असा विचार वारंवार मनात येत होता आता ग्रहांची चाल सांगतीये की मीन राशीच्या आयुष्यात स्थिरता येण्याची वेळ आली आहे घर वाहन जागा किंवा कुटुंबाशी संबंधित एखादी मोठी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे काहींसाठी नवीन घराचा विचार पुढे जाईल तर काहींसाठी आधी अडकलेला व्यवहार यशस्वी होईल कुटुंबात आनंदाची बातमी मिळेल परस्पर समज वाढेल आणि घराचं वातावरण अधिक शांत व सकारात्मक बनेल या बदलामुळे तुमच्या मनाला मोठा आधार मिळेल तुम्हाला जाणवेल आता माझ्या पायाखाली जमीन आहे भविष्याबद्दलची भीती कमी होईल आणि पुढच्या वाटचालीसाठी आत्मविश्वास वाढेल ही खुशखबर म्हणजे केवळ भौतिक गोष्टींची नाही तर तुमच्या आयुष्याला एक मजबूत पाया मिळण्याची आहे ज्यावर पुढील सुख समाधान आणि यश उभं राहणार आहे खुशखबर सातवी आयुष्याची नवी दिशा आत्मसाक्षात्कार आणि देवकृपेचा शिखरबिंदू मीन राशीवाल्यांनो ही सातवी खुशखबर सर्वात मोठी आणि आयुष्य बदलणारी आहे कारण ही कोणत्या बाह्य घटनेची नाही तर तुमच्या आतल्या जगात घडणाऱ्या परिवर्तनाची आहे आजपर्यंत तुम्ही अनेक वेळा गोंधळलेले होता मी कोण आहे मला खरंच काय हवं आहे आणि माझा मार्ग कोणता आहे इतरांसाठी जगताना इतरांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःचा आवाज कुठेतरी हरवला होता आता ग्रहांची अशी कृपा मिळतीये की तुम्हाला स्वतःची खरी ओळख सापडू लागेल आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलतीये जे गोष्टी आधी अशक्य वाटत होत्या त्या आता स्पष्ट आणि साध्य वाटू लागतील भीती कमी होईल संभ्रम संपेल आणि निर्णय घेण्याची आत्मिक ताकद मिळेल काही मीन राशींच्या आयुष्यात तर असा क्षण येईल की ते मनातच म्हणतील आता मला माझं खरं काम माझा खरा मार्ग कळला आहे या परिवर्तनाचा प्रभाव तुमच्या संपूर्ण जीवनावर पडेल तुमचं बोलणं शांत पण प्रभावी होईल तुमची उपस्थितीच लोकांना आधार देणारी वाटेल तुम्ही इतरांसाठीच नाही तर स्वतःसाठीही जगायला सुरुवात कराल ही खुशखबर म्हणजे मीन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा तो अध्याय जिथे देवकृपा अंतशक्ती आणि नशीब तिन्ही एकत्र येऊन तुम्हाला उंचीवर घेऊन जातात मीन राशीवाल्यांनो तुमचं भविष्य नशीब ठरवतं असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते तुमची भावना विचार आणि निर्णय घडवतात खाली दिलेल्या टिप्स पाहल्यात तर तुमचं आयुष्य योग्य दिशेने वेगाने पुढे जाईल एक स्वतःला कमी लेखणं थांबवा मीनरास खूप दयाळू संवेदनशील आणि समजूतदार असते पण स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणं ही सर्वात मोठी चूक आहे तुमची संवेदनशीलता हीच तुमची ताकद आहे दोन नाही म्हणायला शिका तुम्ही सगळ्यांना आनंदी ठेवता पण स्वतःला विसरता प्रत्येकासाठी त्याग करणं गरजेचं नाही स्वतःच्या मर्यादा ठेवा स्वतःचा आदर केला तर जग ही करेल तीन अंतप्रेरणेवर विश्वास ठेवा मीन राशीची गट फिलिंग खूप स्ट्रॉंग असते पहिली भावना नेहमी बरोबर असते वारंवार विचार बदलू नका मन जे सांगतं ते ऐकायला शिका चार भावनांना दिशा द्या भावनांमध्ये वाहून जाण्याऐवजी लेखन कला संगीत सेवा किंवा ध्यानात वापरा भावनांना दिशा मिळाली की यश मिळतं पाच नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा तुमचं मन लवकर प्रभावित होतं सतत तक्रार करणारे तुमची स्वप्न कमी लेखणारे ऊर्जा शोषणारे लोक यांच्यापासून लांब राहणं म्हणजे स्वतःचं संरक्षण सहा एक लक्ष ठरवा आणि सातत्य ठेवा मीनराश अनेक स्वप्न पाहत आहे पण एकाच वेळी सगळं करू नका एक ध्येय ठरवा रोज थोडी प्रगती करा सातत्य ठेवलं तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही सात अध्यात्म आणि कृती यांचा समतोल ठेवा प्रार्थना जप ध्यान आणि सोबत ठोस मेहनत देव कृपा करतो पण पावलं तुम्हालाच टाकावी लागतात मीन राशीवाल्यांनो आज तुम्ही जे ऐकलं ते केवळ शब्द नाहीत तो आहे तुमच्या भविष्यासाठीचा संदेश तुमचं मन शुद्ध आहे हेतू प्रामाणिक आहेत आणि देवाला अशी माणसं उशिरा का होईना पण रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही आता गोंधळ संपतोय आत्मविश्वास जागा होतोय आणि आयुष्याला नवी दिशा मिळतीये स्वतःवर विश्वास ठेवा तुमच्या अंतप्रेरणेला ऐका आणि पुढे न घाबरता पावलं टाका जर तुम्ही मीन राशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नम शिवाय नक्की लिहा कारण तुमच्यासाठी देवकृपेचा सुवर्णकाळ सुरू होतोय तर मित्रांनो आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे तरी आपण एकदा वापरून पहा कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील जर तुम्ही या राशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नम शिवाय नक्की लिहा आणि ही सकारात्मक ऊर्जा इतर राशी लोकांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बॅल आयकॉन दाबा कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील आणखी एक मोठा बदल घेऊन येणार आहे देव तुमचं भलं करो